संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली असून निवडणुकीचा निकाल हा चार जून रोजी लागणार असल्यामुळे नांदेडचा नवनिर्वाचित खासदार कोण असणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत तसे पाहिले तर दुरंगी लढत झाली, मात्र या अटीतटीच्या निवडणुकीत आपला भाजपाचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून जोरदार प्रचार यंत्रणा राबवत नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या विकासाची गॅरंटी घेतली आणि भाजपा उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना निवडून द्या असं आवाहन जनतेला केले. परंतु दुसरीकडे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार ज्येष्ठ नेते वसंतराव चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी जनाधार मिळाला आणि माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीपराव बेटमोगरेकर यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. मात्र आता निकाल काही तासांवरती येऊन ठेपला आहे. एक्झिट पोलच्या सर्वेनुसार माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांची भक्कम साथ मिळाली म्हणून भाजपा महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर हे आघाडीवरती असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. Gangadhar Gangasagare, M C N News, Naigaon, Nanded.